यांना कसं आहे की हा जो महामार्ग आहे, जसं गिरीश पोंडे सरांनी विस्तृतपणे सांगितलं, हा महामार्ग जनतेसाठी नाहीच आहे. हा महामार्ग हे कंत्राटदार, सत्ताधारी राज्यकर्ते यांच्या ही जी काळी युती आहे त्यांचं उखळ पांढरं करण्यासाठी हा महामार्ग आहे. की 802 किलोमीटरसाठी 86,000 कोटी रुपये हा जनतेचा पैसा आहे, लक्षात ठेवा. हा कोणाच्या पिताश्रींचा पैसा नाही, हा जनतेचा पैसा आहे. आणि हा अशा रीतीने प्रति किलोमीटर 107 कोटी रुपये, जिथे 35-36 कोटी रुपयात 1 किलोमीटर होतं, असं महामहिम केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी वारंवार सांगतात. मग हा जो पैसा लुटला जातोय हा या महामार्गामधलं खरं षडयंत्र आहे. आणि दुसरं षडयंत्र हे खनिज जो आहे, आयर्न ओर असेल, कोळसा असेल, याची वाहतूक हा पर्यटनासाठी, जनतेसाठी हा महामार्ग नाही. आणि कसं आहे, कोकणापुरती बोलायचं तर कोकण रेल्वे प्रकल्पाला कोकणातल्या शेतकऱ्यांनी आपण जमिनी दिल्या ना, विरोध केला का? नाही केलं. आता जो हायवे, गोवा मुंबई हायवे, त्याचं चौपदरीकरण, सहापदरीकरण जे होतंय, म्हणजे जे रखडलंय 20 वर्ष झाली, मग त्याला लोकांनी विरोध केला का? नाही केला. लोकांनी जमिनी दिल्या. मग ह्यालाच विरोध का होतोय 12 जिल्ह्यात? तर महाराष्ट्रातली जनता ही सुज्ञ आणि सुजाण आहे, त्यांना माहिती आहे की हा शेतकऱ्यांना फसवण्यासाठी आणि कोणाला तरी कोणाचा तरी उखळ पांढरं करणार आहे. आता हनुमानगड, महाराजांचे महाराष्ट्रात 375 गड आहेत, त्यातला हा हनुमानगड महाराष्ट्रातल्या एका एका कोपऱ्यातला गड आहे, समजा पारगाव पासून जवळ आहे. या हनुमानगडाचा दिंडी दरवाजा आणि बुरुज या महामार्गामध्ये जातोय. पत्रकारांना मी गुगल अर्थचा मॅप या महामार्गाचा पाठवीन, तुम्ही नीट अभ्यास करा की एक गड जो शिवकालीन आहे तो गड कापला जाणार का? तर ह्यांना पैसा कमवायचा आहे, हा विकासाचा महामार्ग नाही. धन्यवाद.